इथे बघू शकता मक्यापासून खमंग खुसखुशीत थालीपीठं बनवून घेतलेली आहेत. इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहेत. खमंग खुसखुशीत मक्याचे थालीपीठ बरोबर खाण्यासाठी इथे घेतलेला आहे दही आणि झणझणीत असा हिरव्या मिरचीचा खरडा. अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मक्यापासून थालीपीठ बनवणार आहे. तर इथे मी 4 कणीस घेतलेली आहेत. तर ही जास्त कोवळीही नाहीत आणि जास्त निबारही नाहीत. सुरुवातीला आपल्याला ही मक्याची कणीस आहेत ते सोलून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने याचे पूर्ण दाणे काढून घेऊया. असं बोटाच्या पुढच्या साईडनी पूर्ण मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. आता मक्याच्या कणीसचे मी इथं पूर्ण 2 लाईन काढून घेतलेले आहेत. या लाईन काढण्यासाठी थोडा वेळ लागलेला आहे, पण आता जी ही लाईन आहे ते अगदी पटकन निघतात. तर ज्या साईडला आपण ही लाईन काढलेली आहे त्या साईडला ह्या लाईनचे दाणे आहेत ते असे फिरवायचे आहेत, बरोबर पटकन निघले जातात. अगदी सहज आणि पटकन निघतात. इथे बघू शकता अशा पद्धतीने अगदी पटपट पटपट काढून घ्यायचे आहेत. आता या सर्व मक्याची कणीस आहेत त्याचेही अशा पद्धतीने दाणे काढून घेते. इथे बघू शकता सर्व मक्याचे कणीसचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व दाणे काढून बारीक करून घेणार आहे. आता इथं मी निम्मे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आता सुरुवातीला हे बारीक करून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने मक्याचे दाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. जास्त जाडही ठेवलेले नाहीत आणि जास्त बारीकही केलेले नाहीत. आता मी याच ताटामध्ये हे बारीक केलेलं काढून घेते आणि जे शिल्लक राहिलेले दाणे आहेत तेही मी अशाच पद्धतीने बारीक करून घेत आहे. इथे मी सर्व मक्याचे दाणे बारीक करून घेतलेले आहेत. इथे बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी वाटण तयार करून घेणार आहे जे आपल्याला लागणार आहे. तर इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर 4 मिरच्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मी 2 चमचे धने घेतलेले आहेत, 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा. ओवा घातलं की थालीपीठ पचायला हलके जाते. आता हेही आपण वाटण बारीक करून घेऊया. पाणी न ओतता वाटण बारीक करायचं आहे. इथे बघू शकता छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटणचा खूप छान वास येत आहे. आता आपल्याला थालीपीठसाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला इथे मी काय केलेलं आहे, एक मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये हे मक्याचे दाणे बारीक केलेले टाकून घेते. मक्याचे दाणे आहेत बारीक केलेले, त्याच्यामध्ये इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलं म्हणजे पीठच्या कणिकला चांगला चिवटपणा येईल. आता इथे मी एक मध्यम आकाराचे गाजर कट करून घेतले. एक शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या घालू शकता. इथे मी एक चमचा भरून हळद घेतलेली आहे. थालीपीठला चांगला कलर यावा म्हणून हळद भरपूर घातलेली आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, हे जे आपण मिरचीचं वाटण बनवलेलं होतं तेही याच्यामध्ये टाकून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसारखी अशी टेस्ट येते थालीपीठला. इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मग थालीपीठसाठीचा गोळा मळून घ्यायचा आहे. मका ही आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असते, त्याच्यामुळे आपण मका खाल्ली पाहिजे. तर नेहमीच आपण मका शिजवून किंवा मग भाजून खातो, त्याच्याऐवजी अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीची अशी मक्याचे थालीपीठ बनवून आपण खाऊ शकतो. इथे बघू शकता थालीपीठसाठीची कणिक मळून घेतलेली आहे. आता याच्यातून थालीपीठ बनवण्यासाठी छोटा गोळा काढून घेते. जेवढ्या जेवढ्या साईजचं थालीपीठ बनवायचं आहे त्या साईजचा गोळा काढून घेतलेला आहे. आता मी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावरती एक सुती रुमाल घेतलेला आहे. सुती रुमाल आहे तो ओला करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, या रुमालावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि हा गोळा आहे तो याच्यावरती ठेवून थालीपीठ अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने थालीपीठ थापून घेत आहे.
इथे मी मीडियम साईजमध्ये थालीपीठ थापून घेतलेलं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही. आता याच्यावर असे होल बनवायचे म्हणजे थालीपीठ व्यवस्थित वापरलं जातं. तुम्हाला याच्यावरून तीळ टाकायचे असतील तरी टाकू शकता. आता हे मक्याचे थालीपीठ आपण भाजून घेऊया. इथे मी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता तव्याला तेल लावून घेत आहे. तयार केलेलं मक्याचे थालीपीठ अशा पद्धतीने याच्यावर टाकून हा रुमाल आहे तो काढून घेऊया. थालीपीठ टाकलं की साईडने असं थोडंसं तेल सोडायचं आहे आणि इथे जे आपण होल बनवलेले आहेत त्याच्यामध्ये पण थोडं थोडं तेल सोडायचं. अशा पद्धतीने वरूनही थोडंसं तेल सोडायचं आहे आणि मीडियम गॅसवरती हे थालीपीठ चांगलं भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनी थालीपीठ आपण पलटी करून घेऊया. इथे बघू शकताय अगदी छान असं या साईडनी भाजलेलं आहे. आता खालच्या साईडनी ही थालीपीठ चांगलं भाजावं म्हणून असं साईडनी थोडंसं तेल सोडायचं आहे आणि <clears throat> हे जे होल आहे त्याच्यामध्येही तेल सोडायचं आहे. आता खालच्या साईडनीही 2 ते 3 मिनिट चांगलं भाजून घेऊया. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता हे थालीपीठ उलटून पाहूया. इथे बघू शकता या साईडनेही थालीपीठ चांगलं खमंग असं भाजलेलं आहे. अगदी छान दोन्ही साईडनी भाजून घेतलेलं आहे. आता हे थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे बघू शकता अगदी खमंग खुसखुशीत आणि हेल्दी असं मक्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचेही सर्व थालीपीठ बनवून घेते. इथे बघू शकता मक्यापासून खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवून घेतलेली आहेत. अगदी छान झालेली. इथे बघू शकता अगदी लुसलुशीत झालेली आहेत, अजिबात कडक झालेली नाहीत. ही थालीपीठं खायला खूप Tasty लागतात आणि हेल्दीही असतात. सकाळच्या Breakfast साठी किंवा मग दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी आपण अशी पद्धतीने मक्याची थालीपीठं बनवू शकतो. इथे बघू शकता सर्व थालीपीठे तयार झालेली आहेत. अगदी खमंग खुसखुशीत झालेली आहेत. खमंग खुसखुशीत मक्याचे थालीपीठ बरोबर खाण्यासाठी इथे घेतलेला आहे दही आणि झणझणीत असा हिरव्या मिरचीचा खरडा. अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्हीही अशा पद्धतीने मक्याच्या दाण्याचे थालीपीठ बनवू शकता. अगदी छान होतात. एकदा नक्की करून पहा.
व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीही मक्याची थालीपीठ बनवून पहा. एकदा जर बनवले तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवून खाल, इतके Tasty होतात. आता मी याच्यातलं एक खाऊन दाखवते. इथे बघू शकता, अगदी खूपच Tasty झालेले आहेत. आता मी या हिरव्या मिरचीच्या खरड्याबरोबर खाऊन बघते. हिरव्या मिरचीच्या खरड्याबरोबर तर अगदी अप्रतिमच लागत आहे. तुम्हालाही मक्याच्या थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.